बुलढाण्यात महिलांची भव्य कावड यात्रा, आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी महादेवाला साकडं. श्रावण महिना म्हटलं की सगळीकडेच भक्तीचे वातावरण असते. या महिन्यात महादेवाच्या देवस्थानावरून कावड यात्रा आणण्याची पुरुषांची ही परंपरा जुनीच. मात्र प्रथमच बुलढाणा शहरातील भक्ती गणेश महिला मंडळाच्या वतीनं असंख्य महिलांच्या साक्षीनं कावड यात्रा काढण्यात आली. काढण्यात आलेल्या कावड यात्रेत असंख्य महिलांनी पारंपरिक सहभाग नोंदवलाय. तर त्यांनी दिला जीवनाला रूप, आता तुमचं काम आई वडील सांभाळ हे सच्चे स्वरूप. आई वडील समजू नका सेवा, तीच आहे आयुष्यभराच्या पुण्याईची मेवा, अशा आशयाचं बॅनर महिलांनी हातात घेऊन लक्ष वेधलाय.
भक्ती गणेश महिला मंडळ आयोजित महिलांची भव्य कावड यात्रा वर्ष दुसरे. मागच्या वर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भावांच्या संरक्षणार्थ ही महिलांनी महादेवाला आळवणी करून कावड यात्रा काढली होती. तर या वर्षी आपल्या आई वडिलांसाठी, आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी ज्याप्रमाणे गणपतींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली त्याप्रमाणे आपणही आपले आई वडील म्हणजे आपलं विश्व आहे, आपलं जग आहे, हा संदेश देत आध्यात्मिक भक्तिभावामध्ये ही कावड यात्रा श्री क्षेत्र कोलवड ते बुलढाणा जुनागाव मंदिर इथपर्यंत ही कावड यात्रा करत आहोत. याबरोबर अनेक गावच्या महिला यामध्ये सहभागी आहेत. जवळपास वीस गावांच्या महिलांसोबत भजनी मंडळ आणि विविध सामाजिक देखावे यामध्ये सादर आहेत. यामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंनी या कावड यात्रेची आपण सुरुवात करत आहोत आणि श्री क्षेत्र कोलवड येथून या कावड यात्रेला आपण सुरुवात करीत आहोत.